जय शिवराय शेतकरी बंधूंनो, मी आपला शेतकरी मित्र S Kumar आज आपल्याला महाराजा या प्रोडक्टविषयी माहिती सांगणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, महाराजा हे GS बायोसायन्सचं प्रोडक्ट मार्केटमध्ये कंपनीने सध्या उपलब्ध केलं. तर या प्रोडक्टचा शेतकरी बंधूंनो आपल्याला खास फायदा होणार आहे, कारण की हे प्रोडक्ट पूर्णतः आपल्याला बॅक्टेरिया उपलब्ध करून देणार आहे, ज्यामुळे जमिनीचा सुपीकता सुद्धा टिकून राहील आणि जमिनीतील जे काय आपण रासायनिक खतांचा वापर करून आपल्या पिकाला उपलब्ध होत नाही तर ते उपलब्ध होईल. शेतकरी बंधूंनो, आपल्याला या प्रोडक्टविषयी माहिती सांगताना अगोदर आपल्याला जे काय आपल्या चुका असेल शेतामधील त्या सुद्धा आपल्याला सुधारणं गरजेचं आहे, कारण की आपण रासायनिक खतांचा वापर करताना भरपूर प्रमाणात रासायनिक खतं आपण जमिनीमध्ये टाकून सुद्धा झाडाला उपलब्ध होत नाही. का तर जमिनीमध्ये आपण रासायनिक खत टाकतो पण सेंद्रिय खत टाकत नाही, ज्यामध्ये तुम्ही शेणखत असेल, गांडूळ खत असेल याचा वापर आपण कमी केला. त्याच्या वापरामुळे जमिनीचा सेंद्रिय कर्ब खूप मोठ्या प्रमाणात कमी झाला. त्या सेंद्रिय कर्ब कमी झाला म्हणजे जमिनीतील ज्या काय फायदेशीर बॅक्टेरिया असेल त्यांची संख्या सुद्धा कमी झाली, कारण की जमिनीमध्ये हवा खेळती नाही राहिली, कार्बनची संख्या कमी झाली, त्यामुळे जमिनीतील बॅक्टेरिया सुद्धा कमी झाल्या. तर शेतकरी बंधूंनो, त्यासाठी तुम्हाला जमिनीत रासायनिक खतासोबत सेंद्रिय खत देणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे आणि जर आपण देऊ शकत नसेल तर त्यावेळेस आपल्याला अशा महाराजासारख्या प्रोडक्टचा वापर करावा लागेल. का तर या प्रोडक्टमध्ये खास आपल्याला बॅक्टेरिया उपलब्ध होणार आहे. तर यामध्ये तुम्हाला ॲझोस्पिरिलम असेल, ॲझोटोबॅक्टेरिया असेल, रायझोबियम असेल किंवा नत्र स्फुरद करणाऱ्या तिन्ही बॅक्टेरियासोबत तुम्हाला PHB असेल, फॉस्फरस सोल्युबिलिझिंग बॅक्टेरिया किंवा पोटॅश, त्याच्यामध्ये पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया तुम्हाला उपलब्ध होईल. सोबत शेतकरी बंधूंनो, यामध्ये तुम्हाला अदर कॅरियर्समध्ये तुम्हाला याच्यामध्ये जे काय इतर घटक कंपनीने टाकलेले आहे त्यामध्ये तुम्हाला जे काय संजीवक आपण देतो त्याला स्टेरॉइड किंवा बायोस्टिम्युलंट असं म्हणतो, जे आपल्याला समुद्र शेवाळपासून उपलब्ध झालेलं असतात, त्यामध्ये अमिनो ॲसिड, फुल्विक ॲसिड हे सुद्धा तुम्हाला उपलब्ध होईल. शेतकरी बंधूंनो, या प्रोडक्टमध्ये भरपूर काही अशा प्रकारच्या कंपनीला बॅक्टेरिया वापरलेला आहे. तर शेतकरी बंधूंनो, या प्रोडक्टचा तुम्ही अति वापर करा, कारण की याच्या वापरामुळे तुम्हाला जमिनीचा पोत सुद्धा सुधरेल किंवा जे आपण रासायनिक खतं दिल्यामुळं जमिनीचा जो काय pH बिघडलेला असतो, जमिनीमध्ये बॅक्टेरियांची संख्या कमी झालेली असते, झाडांची मुळांची वाढ व्यवस्थित होत नाही किंवा पीक लगेच रोगाला बळी पडतं. तर त्यासाठी तुम्हाला शेतकरी बंधूंनो अशा जैविक प्रोडक्टचा वापर करा आणि जमिनीचा पोत सुद्धा सुधारा. आणि याचा आपण खास करून शेतकऱ्यांना काही डेमो दिले होते मिरची पिकामध्ये किंवा अद्रक पिकामध्ये, तर याचा मिरची पिकामध्ये तुम्हाला शेतकरी बंधूंनो अतिरिक्त खताच्या वापरामुळे झाडाची वाढ सुद्धा खुंटलेली दिसते. तर याच्यापासून तुम्हाला झाडांची वाढ झालेली दिसेल, झाड रोग किंवा रोगाला कमी बळी पडताना दिसेल. शेतकरी बंधूंनो, या प्रोडक्टचा वापर केल्यामुळे तुम्हाला मालाची गुणवत्ता सुद्धा चांगली दिसेल. मार्केटमध्ये या प्रोडक्टचा ज्यावेळेस ज्या शेतकऱ्यांनी वापर केला तर त्या मालाची क्वालिटी सुद्धा वेगळी आहे किंवा त्याला भाव सुद्धा चांगला मिळालेला आपल्याला अनुभवाला भेटला. शेतकरी बंधूंनो, अद्रकमध्ये सुद्धा या प्रोडक्टचा तुम्ही जे काय अतिरिक्त खताचा वापर करून सुद्धा फुटवे निघत नाही, तर या प्रोडक्टचा वापर केल्यानंतर तुम्हाला व्यवस्थित चांगल्या प्रमाणात फुटवे निघतात आणि यासोबत तुम्हाला कोणत्याही औषधीची गरज नाही, कारण की या प्रोडक्टमध्ये सर्व तुम्हाला जे काय जैविक घटक असेल किंवा जे काय बॅक्टेरिया असेल त्या सर्व उपलब्ध आहे. तर शेतकरी बंधूंनो, याचा एकरी डोस 6 किलो या प्रमाणात आहे. तर याचा ठिबकमधून तुम्हाला एकरी 6 किलो या प्रमाणात वापर करायचा. अधिक माहिती तुम्हाला या प्रोडक्टविषयी हवी असल्यास तुम्ही आमच्या चॅनलला फॉलो करा, लाईक करा किंवा संपर्क करा. Thank you.